नमस्कार, पाहू शकता सिध्दापुर लाईनच्या तांडूर गावामध्ये राजाच्या घरी पाहू शकता राजाचा मुलगा जो नवीन चालू झालेला आहे गाय भरवण्यासाठी प्रधान, त्याच्याकडे पाहू शकता सुंदर आखीव रेखीव देखणी मोठ्या मापाची खिल्लार गाय भरवण्यासाठी आलेलं आहे. आपण इथे पावसामध्ये एवढं पाऊस चालू असताना सुद्धा आपण मुलाखत घेण्यासाठी आलतो आणि आपलं नशीब चांगलं की इकडे गाय खूप सुंदर मोठ्या मापाची गाय भरवाय आलेली आहे. जुन्या खाणीतली नागपुडे पाहू शकता, सिध्दापुर लाईनचीच गाय वाटते. चेहरेपट्टीने टाकूळ पाहू शकता, डोळे, नाक, चेहरा, डोळे, कान, शिंगाची ठेवण. मला कुठून आला गाय भरवण्यासाठी? सिद्धापूरवरून. पाहू शकता गाय भरवण्याची पद्धत कशी असते, गाय कशा प्रकारे बांधली जाते आणि किती मोठी गाय, जवळजवळ खोंड नवीनच चालू झालेला आहे, खोंडा एवढी गाय आहे. मालकांचं नाव काय गायच्या? शिवप्पा अप्पाराया काकणी काकणकी काकणकी. पाहू शकता सिद्धापूरमधली गाय. किती वेळ त्याला माझाव आली आता? किती वेळ त्याला माझाव आली गाय?
ए वा ए एक एक ना एक कसं आहे? हां,
तिसऱ्या वेताला माझाव आली आता. ह्याच्या आधी किती झाले? दोन का तीन?
दो दोन
दोन झाले. आता ही तिसऱ्यांदा माझाव आली.
तीन
गाय वेल्यानंतर किती महिन्याने भरवता तुम्ही साधारणतः?
महिन्यात
म्हणजे गाय वेल्यानंतर महिन्याने लगेच भरवून टाकता?
महिना महिन्यातला बावीस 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 दिवसातला.
म्हणजे गाय वेली आणि वेल्यानंतर महिन्यात माझाव आली की लगेच भरवून टाकताय, म्हणजे वल्यात ओली राहती, जास्त ताण देत नाही गाब राहायला.
हां हां,
आणि जास्त दिवस राहिलं सुकली की परत जरा गाब जायला त्रास देते, लांब जाते.
लांब जात आहे. ये
म्हणजे अशी वरसाळू राहते, वर्षाला वेती लवकर भरली तर.
हां, वर्षाला लवकर.
आणि जर उशिरा भरली सहा महिने मग गाब जायला थोडे त्रास देते आणि दीड दोन वर्षावर वेत जातं.
हां हां, वाट जातं असं.
असं पाहू शकता. हे असं आहे जुन्या लोकांचं गणित.
की वेल्यानंतर तीन महिन्यात जरी भरली, तीन महिने, एकच महिन्यात
एक महिन्यात हो, एक महिन्यात, एक महिना एरेटर एक महिन्यात महिन्यात हां
एकच महिन्यात भरायची. आजोबांचं म्हणणं आहे येल्यानंतर एक महिन्यात पहिल्यांदा माझावाली की लगेच भरली तर गाब जायला त्रास देत नाहीत, वरसाळू राहतात आणि वर्षाला वेत होतं.
हां ते सर्व यासाठी हे बा बेळा बेळवा बेळवा
आणि जर तुम्ही दूध पाजत बसला खोंडाला, लवकर भरली नाही तर नंतर तिचा पिशवी थोडी सुकली, कोटा सुकला, जरा बीजांड कमी झा होतात आणि गाब जायला थोडी त्रास देते.
ಏನಾಗಲ್ಲ.
तसं पिशवी मोठे होण्याचे, गाईची पिशवी मोठी होण्यासाठी <clears throat> एक पावडरचा पुडा भेटतो. शिवाय नवीन जनावर हिटवर येण्यासाठी किंवा हिटालीच्या गोळ्या पण भेटतात किंवा पावडर पण भेटते.
हां तागाದು
पाहू शकता प्रधान आणलेलं आहे.
ಹಾಂ ಜಾವು ಏ ದಮೋ ದಮೋ ಸರಿ ಸರಿ ಇಳಿ ಕೆಳಗೆ. ಕಾಕ ಹೆಂಗ ಇನ್ನೊಂದು ಬಿಡುದೇನು ಹೆಂಗ ಕೇಳಿದೆ. ಹಾಂ ಅದೇ ಅಂದ ಅದು ಬಿತ್ತು.
पाहू शकता नवीन दमाचा आहे. बाप लेक सेम एकसारखे, तांडूरचा राजा आणि प्रधान एकसारखाच, एक बापासारखा चेहरा, डोळे, शिंग, कान, शेप बापासारखाच घेतलेला आहे.
ಯಾವಾಗ ಭೀ
पाहू शकता
ಪೈಲ ತಾಂಗಡೇನ್ ದುಸ್ಕರಿ ಅಂತ ಖುಲ್ಲ ಮಾಡೋದು, ಅವು ಕಾಲು ಮುರಿತಿರ್ತಾವ.
ಹಾಂ
ಈಗ ಏನು ಮಾಡಿ ಕುಂಡಿಲ್ ಹಿಂದೆ ಸರ್ತ್ರಿ ಹಂಗೆ ಮಗಡ ಹಿಡಿದು
सेम हा बाप आहे. पाहू शकता तांडूरचा राजा.
ಬಾ ಮಂಜು.
ಹೊಡೆಯಲ್ಲ ತಮ್ಮ.
पाहू शकता गायचं न खोंडाचा चेहऱ्यापट्टी किती सुंदर देखणे, होणारी पैदास खूप सुंदर आणि आखीव रेखीव देखणी होईल. ज्यांना कुणाला चांगल्या ब्रीडिंग करायचे असतील त्यांनी आवर्जून सिद्धापूर खाणी तांडूरचा राजा किंवा प्रधान भरून चांगली ब्रीडिंग करा. पाहू शकता लांबार उभार खूप सुंदर देखणी गाय आहे. चेहऱ्याला खूप नाजूक आहे, शिंगाला बारीक आहे.
चेहरा पाहू शकता प्रधानचा, सेम वडिलासारखा चेहरा आहे. खोंडाचा कलर अजून बदलायचा आहे. हा सेम राजासारखा चेहरा घेतलेला आहे प्रधाननी. चेहरा, शरीरयष्टी एकदम गरम रक्ताची, ताईट आणि शरीराला पायाला मजबूत, खुराला मजबूत, कातणीला निरोगी, रोगप्रतिकारक शक्ती जबरदस्त. आणि ही प्रधानकडून भरवलेली गाय पाहू शकता. गळवण कमी आहे गायला, लांबार उभार सुंदर देखणी गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे, एकदम जबरदस्त सुंदर देखणी गाय आहे. मला पहिल्या दुसऱ्या येताला कुठला वळू भरलं होतं?
ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರಿಗೆ
ते ते ಇದು होतो तांढर होतं तांढर.
ನನಗೆ ಮಾಡ್ತೀವಿ.
यार ಹೆಸರು ಯಾನಪ್ಪ ಹೆಸರ? ಮಳಗೆ.
ಮಳಿ.
पहिल्या दुसऱ्या वेताला
दुसरा दुसरा येताला पहिल्या येताला मी घेतला.
पहिल्या वेताला घेतली.
हां,
त्यांनी कुठला भरला होता
हां, ही ही बैल ही बैल दाखल आहे.
काय माहीत नाही.
काय माहित.
ही बैल पहिला पहिला हां हां दुसरा काउंटर तिकडं आहे काय
ही बैल भरलेला, हां, पहिल्या वेताला राजा भरलेला,
ಹಾಂ, ಮಳಿಗೆ ಮಳಿಗೆ.
मळगे मळगे आहे तिथं आहे.
तिसरा इथं.
पप्पा परा काका.
ಅಪ್ಪರ ಹಾಕಿ.
बाबा, प्रधानमध्ये काय आवडलं तुम्हाला? प्रधान सोडला, काय आवडलं बैलामध्ये? बैलामध्ये काय चांगलं वाटलं?
हाय बरं, मग कुठं कुठं जायचो?
ನನಗೆ ಬರ್ಲಿಕ್ಕಂಬ ಬರ್ತದ ಅಂದ್ರೂ ಭೀ ನಾ ಫೋನ್ ಇಡ್ತೀನಿ ನಾನು.
हम्म.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಪಂಚೀಸ್ ಅಂದ್ರೆ ತಾರೀಕು.
हा चांगला म्हणून ना.
शरीरानं चेहऱ्यानं देखणा सुंदर आहे का?
हां हां, कपाळा
माथ्यानं
ಮಳೆ ಹನ್ನೆರಡು.
चांगला आहे.
कपाळाला चांगला आहे, चेहऱ्याला माथ्याला चांगला आहे, खुराला पायाला मजबूत आहे.
चांगला आहे.
नव्याण्णव पंच्याहत्तर सव्वीस.
तुम्हाला कसा वाटला? हो मालक तरुण, कसा वाटला खोंड?
बरं आहे.
पाहू शकता सुंदर देखणी उचपुरी लांबलचक गाय आहे. चेहरेपट्टीला शरीराला आवडला म्हणून आलेत. पाहू शकता गाय मोठी लांबलचक आहे, सुंदर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.